बघा, आता आपल्याला इथे एक वनस्पती मौल्यवान गवसलेली आहे. तुम्हाला ह्याच्यात शरीरातली उष्णता असेल, शरीरातला आव पडत असेल, ह्याच्यावर तुम्हाला एक रामबाण औषध सांगतो. आपल्याला इथे भेटलेली वनस्पती काही ठिकाणी भेटते, काही ठिकाणी भेटत नाही. आता ह्याची ओळख करून घ्या आधी. त्यामुळे असे फुलं आहेत त्याला, पानं अशा प्रकारे आहेत, बारीक पानं असतात आणि असे वेलवर्गीमधूनच असते. हे तुम्हाला आता मुळी पण दाखवतो. हो, इथे एक मुळी आहे, हे असं झाड आहे आणि ही आपल्याला मुळी घ्यायची औषधासाठी. ही मुळी आपण काढली आहे, तुम्हाला पाण्याने देऊन दाखवतो, पाणी आहे इथं. तर ही एवढं मौल्यवान वनस्पती आहे, हिच्यासारखं दुसरं कामच करणार नाही वनस्पती. तुम्हाला आता बघा, इथं दुसरी आपण एक मुळ्या काढल्यात. त्या वनस्पतीची ओळख आणि कसे कसे फायदे आहेत हे तुम्हाला एक थोडक्यात सांगतो आता. तर ह्या वनस्पतीचे असे इतके जबरदस्त फायदे आहेत. तर शरीरातली आव पडत असेल, शरीरात उष्णता झालेली असेल, तर शरीरात उष्णता कमी होत नाही सर कशी नव्हे, तर ह्याचा तुम्हाला माऊली वापर करायचा आहे ह्या वनस्पतीचा. तर हिचा वापर कसा करायचा आहे, तर आता हे ओळख तर पटली आता वनस्पतीच्या, काही ओळख अशी वनस्पती आहे कुठे बी खडकाळ रानावर मुडमड भागात अशी येते. तर ह्याला काय करायचं, एखादा आव पडत असतं तर सकाळी एवढा तुकडा चावून चावून खायचा. असं का दोन तीन दिवस जर करताय एवढा, तर तुमचे आव पडते, खाल्लं की जेवा येते, शेम पडतं, चिकट चिकट सांटासोटं पाणी पडतं. तर काही केलं ना राहीना गेलं आहे, सलाईन लावलं तरी राहीना गेलं आहे. तर ही जर तुम्ही असं एवढा तुकडा खाल्ला आहे असं दोन ते तीन दिवस, तर तुमचे ती एकदम मुळापासून संग्रहणीसारखा रोग आहे आव पडणारा, अगर सारखंच शेम येतं, ते निघून जायला मदत होणार आहे. रामबाण औषध आहे. दुसरं औषध ह्याचे तर असं आहे, तुमच्या शरीरामध्ये उष्णता, कडकी, गरम, एखाद्या उष्णतेमुळे तोंडात येणं, बेंड येणं, बेंड आल्यानंतर एखाद्या असले त्वचेवरले फुटकुळ्यासारखे आजार वाढते, त्यासाठीही तुम्हाला वापर करायचा आहे. तर असा वापर करायचा, ह्याचा एक इंचाचा तुकडा एवढा, एक इंच खडीसाखर, जिरे आणि धने, जिरे एक चमचा, धने दोन चमचे आणि ह्या मुळीचा तुकडा आणि खडीसाखर ही संध्याकाळी गाडग्याच्या पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि ते शोधून सकाळी घ्यायचं, स्वतःमधला टाकून द्यायचं, नुसतं पाणी पाणी प्यायचं. पण हे टाकताना काय करायचं, सगळं कुचून घ्यायचं, नाहीतर मिक्सरमध्ये खालवून व भरडून घ्या एकदा, नाहीतर खलबत्त्यात कुचून घ्या, बारीक हाबडधोबड कुचून पाण्यात टाकायचं. न एक गिलास दीड गिलास पाण्यात जर टाकलं तुम्ही, जर तुम्हाला खपराचं भांडं नाही भेटलं तर तांब्याचं पितळाचं जरी भेटलं तरी त्याच्यात ठेवा, मधलं शोधून शोधून स्वतः टाकून द्या, नुसतं पाणी प्या. असं जर का तुम्ही चाळीस दिवस जर करताय तर तुमच्या चाळीस दिवसामध्ये शरीरातली उष्णता असेल, हाडीताप असेल, गरमी असेल, ही काही केल्यानं जर जात नसलं तर ह्यानं तुम्हाला चाळीस दिवसात रामबाण इलाजच होणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.